उगवत्या सूर्याने नवी दिशा दिसते, बहरत्या निसर्गाने सृष्टी फुलते. उगवत्या सूर्याने नवी दिशा दिसते, बहरत्या निसर्गाने सृष्टी फुलते. तुम्हा सर्वांच्या उपस्थितीमुळे स्वागताचे हे क्षण उजळलेले दिसते. तुम्हा सर्वांच्या उपस्थितीमुळे स्वागताचे हे क्षण उजळलेले दिसते. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. उपस्थित सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. आज तेवीस जानेवारी म्हणजेच नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. स्वातंत्र्याचे खरे उपासक स्वातंत्र्यासाठी लढा देणारे, स्वातंत्र्याचे खरे उपासक स्वातंत्र्यासाठी लढा देणारे. झुंजलात तुम्ही सिंहागत, तुम्हीच बलशाली, तुम्हीच शूर. झुंजलात तुम्ही सिंहागत, तुम्हीच बलशाली, तुम्हीच शूर. विद्यालयाचे आदरणीय उपमुख्याध्यापक श्री उगले सर तसेच आदरणीय पर्यवेक्षक श्री रायते सर यांना मी विनंती करते की त्यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेचे पूजन करावे. धन्यवाद सर. यानंतर मान्यवरांनी स्थानपन्न व्हावे अशी मी त्यांना विनंती करते. नाही नडले, नाहीच अडले, सर्व शक्तीनिशी इंग्रजांशी लढले. नाही नडले, नाही अडले, सर्व शक्ती इंग्रजांशी लढले. स्वातंत्र्याची जंग जिंकण्यासाठी शत्रूला सळो की पळो करून सोडले. स्वातंत्र्याची जंग जिंकण्यासाठी शत्रूला सळो की पळो करून सोडले. असे व्यक्तिमत्व असणारे नेताजी सुभाषचंद्र बोस यांना माझा मानाचा मुजरा. यानंतर नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे जीवनकार्याबद्दल अधिक माहिती सांगण्यासाठी येत आहे माझी वर्गमैत्रीण स्वानंदी विधाते.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज तेवीस जानेवारी हा दिवस भारत मातेचे थोर देशभक्त नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्मदिवस. या निमित्ताने मी आपल्यासमोर बोलण्यास उभी आहे. मोहब्बत का दूसरा नाम है मेरा देश, अनेकों में एकता का प्रतीक है मेरा देश. जन गैरों की सुनना मुझे गवारा नहीं, हिंदू हो या मुस्लिम सभी को प्यारा है मेरा देश, सभी को प्यारा है मेरा देश. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा, अशी सिंह गर्जना करून भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये नवचैतन्य निर्माण करणाऱ्या देशभक्तास माझा नमस्कार. नेताजी सुभाषचंद्र बोस हे महान क्रांतिकारक होते, तसेच स्वातंत्र्य संग्रामातील प्रमुख नेता होते. त्यांनी भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील आझाद हिंद फौजेचे नेतृत्व केले होते. त्यांचा जन्म तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी कटक येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव जानकीनाथ बोस व आईचे नाव प्रभावती बोस असे होते. नेताजी सुभाषचंद्र बोस हे लहानपणापासून कुशाग्र बुद्धिमत्तेचे व अन्यायाविरुद्ध लढणारा होते. एकदा त्यांनी इंग्रज प्राध्यापक ओटेन यांच्या विरुद्ध संप पुकारला होता. त्यामुळे त्यांना कॉलेज सोडावे लागले. त्यानंतर त्यांनी स्पोर्टेस्कर या कॉलेजमध्ये प्रवेश घेतला व एकोणावीसशे अठरा साली ते बी ए उत्तीर्ण झाले. देशासाठी त्यांनी केलेले त्यांचे कार्य आज भारत प्रत्येक भारतीयाला प्रेरणा देणारेच आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात जय हिंदचा नारा सर्वप्रथम नेताजींनीच दिला. राजकीय देशबंधू चित्तरंजन दास हे त्यांचे राजकीय गुरु होते. इंग्रज सरकारचा विरोध केल्यामुळे त्यांना छोट्या छोट्या कारणांमुळे तुरुंगात डांबले गेले, परंतु त्यातून नेताजी निसटले. अशा महान देशभक्ताचा अठरा ऑगस्ट एकोणावीसशे पंचेचाळीस रोजी तायवान येथे झालेल्या विमान अपघातात त्यांचे निधन झाले. अशा महान देशभक्ताला मी अभिवादन करून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.
धन्यवाद स्वानंदी. यानंतर स्वातंत्र्य लढ्यात प्रेरित करण्यासाठी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या घोषणा सादर करण्यासाठी येत आहे माझा वर्गमित्र रुपेश चौधरी.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुम्हाला नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे घोषणा सादर करीत आहे. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आज़ादी दूंगा. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आज़ादी दूंगा. जय हिंद. चलो दिल्ली. जो अपनी ताकत पर भरोसा करते हैं, जो अपनी ताकत पर भरोसा करते हैं, वो हमेशा आगे बढ़ते हैं, वो हमेशा आगे बढ़ते हैं. स्वतंत्रता की लड़ाई में एकजुट रहो, स्वतंत्रता की लड़ाई में एकजुट रहो. राष्ट्रवाद मानव जाति के उच्चतम आदर्श सत्य, शिव और सुंदर से प्रेरित है, सत्य, शिव और सुंदर से प्रेरित है. आशा की कोई न कोई किरण होती है, आशा की कोई न कोई किरण होती है, जो हमें जीवन से कभी भटकने नहीं देती, जो हमें जीवन से कभी भटकने नहीं देती. धन्यवाद.
धन्यवाद रुपेश. यानंतर आभार प्रदर्शनासाठी येत आहे माझा वर्गमित्र तेजस पाटील.
जसे वाक्याचा शेवट पूर्णविराम असतो, जसे वाक्याचा शेवट पूर्णविराम असतो, तसेच कार्यक्रमाचा शेवट हे आभार प्रदर्शन असतो. नमस्कार. आज नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त व्यासपीठावर उपस्थित शाळेचे उपमुख्याध्यापक आदरणीय श्री उगले सर व पर्यवेक्षक आदरणीय श्री रायते सर यांचे मी आभार मानतो. तसेच शाळेचे शिक्षकवृंद व प- इतर शिक्षक कर्मचारी यांचेही मी आभार मानतो. ज्यांच्याशिवाय या कार्यक्रमाची शोभा नाही असे माझे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हा कार्यक्रम शांत चित्ताने ऐकला याबद्दल मी तुमचे आभार मानतो व हा कार्यक्रम सातवी अ च्या वर्गाला सादर करण्याची संधी दिल्याबद्दल मी सांस्कृतिक समितीचे हे आभार मानतो व अध्यक्षांच्या परवानगीने हा कार्यक्रम संपन्न झाला असे मी जाहीर करतो. धन्यवाद.